मित्रांनो, आपल्या तालुक्यातील पट्टा किल्ल्यावर आपल्याला वर आल्यानंतर इथे आपल्याला वर 12 टाके दिसत आहेत. आता आपण इथे उभे बघतोय आपण टाके, हे एकूण 12 टाके या ठिकाणी आहेत. हे बघा, हे 8वं टाकं आहे. भर उन्हाळ्यात येथील गावांची पाण्याची सोय आजही या 12 टाक्यांमुळे आणि वरती साधारणपणे 30 ते 40 टाके असतील. म्हणजे त्यावेळेसची जी पाण्याची व्यवस्था आहे, आज बी आपण गाडांची जर व्यवस्था केली तर तेथील भागांना पाणी इझिली पोहोचेल, असे मी गडांवर गेल्यावर मला अनुभव आला आहे का आपण तेथील भागांचे गडांचे जर संवर्धन व्यवस्थित केले तर आपल्याला येथील परिसरातील पाण्याचे काही दुसरे म्हणजे सोर्स जनरेट करायला लागणार आहे, त्यावेळेचे सोर्स आहे.